नमस्कार, आपण पाहतो आहात Yug Badal News Marathi. Bharatiya Janata party पश्चिम विदर्भ विभागीय कोअर कमिटी बैठक अकोला येथे संपन्न. जनतेशी संवाद साधून कार्यकर्त्यांचा सन्मान करून आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीचा झेंडा रोवण्यासाठी कामाला लागा, असे आवाहन भाजपा प्रदेशाध्यक्ष आमदार चंद्रशेखर बावनकुळे यांनी केले. स्थानिक सिटी स्पोर्ट्स येथे अकोला महानगर ग्रामीण जिल्हा तसेच यवतमाळ पुसद जिल्हा, अमरावती ग्रामीण, अमरावती शहर, वाशिम संघटनात्मक बैठकीत ते बोलत होते. यावेळी मंचावर भाजपा प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीर सावरकर, भाजपा प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर आमदार संजय कुटे, भाजपा विदर्भ संघटन मंत्री डॉक्टर उपेंद्र कोठेकर, खासदार अनुप धोत्रे, खासदार अनिल बोंडे, आमदार प्रकाश भारसाकळे, आमदार वसंत खंडेलवाल, आमदार मदन ऐरावत, आमदार संदीप धुर्वे, आमदार लखन मल्लिक, माजी आमदार प्रवीण पोटे, आमदार प्रकाश कुडकर, आमदार श्वेता महाले, चैनसुख संचेती, किशोर पाटील, जयंत म्हसने, श्याम बडे, विजय अग्रवाल, माजी मंत्री रणजित पाटील आदी विराजमान होते. एक ऑगस्ट ते निवडणूक संपेपर्यंत कार्यकर्त्यांनी महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेचा विकास करण्याच्या दृष्टीने व महायुतीचे सरकार स्थापनेच्या करिता सरकारने केलेल्या योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण, मुलींना उच्च शिक्षण, डॉक्टर्स, इंजिनियर्स मोफत करण्याच्या दृष्टीने केलेली योजनाचा लाभ तसेच लाडका भाऊ, ज्येष्ठ नागरिकांसाठी वयोश्री योजना व सरकारने केलेले कामकाज, मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली राज्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार यांच्या नेतृत्वात सुरू असलेल्या योजना घरोघरी पोहोचवा, तसेच जुनी नवीन कार्यकर्त्यांचा संगम एकत्रीकरण करून परिवार तसेच धार्मिक, सामाजिक वेगवेगळ्या क्षेत्राच्या नागरिकांशी संवाद साधा, असे आवाहन माजी मंत्री आमदार चंद्रशेखर बावनकुळे यांनी केले. यावेळी डॉक्टर उपेंद्र कोठेकर यांनी आगामी कार्यक्रम रक्षाबंधन तसेच पंधरा ऑगस्ट व विविध राष्ट्रीय कार्यक्रमासोबत पक्षाच्या विविध कार्यक्रमाची रूपरेषा, मंडळनिहाय बैठका व मतदार नोंदणी सर्व बाबींचा आढावा संघटन मंत्री डॉक्टर उपेंद्र कोठेकर यांनी घेतला. यावेळी आमदार रणधीर सावरकर यांनी सामाजिक दायित्वासोबत देशाला सुजलाम सुफलाम करण्याच्या दृष्टीने विश्वातील सर्वात मोठी पार्टी भारतीय जनता पार्टी असून कार्यकर्त्यांनी एखाद्या विषयावर मतभेद असणे वेगळे असू शकते, पण मला भेद करणाऱ्यापासून सावध राहून केवळ तीन टक्के मतामुळे आपण महाराष्ट्रात सतरा लोकसभा निवडणुकीमध्ये पराभूत झालो आहे.
त्यामुळे कार्यकर्त्यांनी मतदान नोंदणी व जनतेशी संवाद, कार्यकर्त्यांशी संवाद साधावा असे यावेळी आमदार सावरकर यांनी सांगितले. तर जिल्हानिहाय या पदाधिकाऱ्यांची व सरकारच्या योजना पोहोचण्याच्या दृष्टीने उपाययोजना व त्याचे महत्त्व व त्यासाठी करावे लागणारी योजना या संदर्भात भाजपा प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर आमदार संजय कुटे यांनी माहिती दिली. यावेळी सोळा आमदार, दोन खासदार, आठ माजी आमदार तसेच जिल्हाध्यक्ष मंडळ अध्यक्ष सहित नऊ जिल्ह्यातील चारशे बेचाळीस पदाधिकारी उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.